नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या आपण सकाळचा नाश्ता आणि रात्रीच्या जेवणाच्या रेसिपींची सिरीज चालू केली आहे. त्यातला आज आपण चौथा पदार्थ म्हणजे मुळ्याचे थालीपीठ बनवले आहे आणि त्याचसोबत चिंचेची चटपटीत गोड आंबट अशी चटणी बनवली आहे. मुळा म्हटला की घरातील बरीच मंडळी खायला नाही म्हणतात, पण तुम्ही जर अशा प्रकारे त्यांना थालीपीठ तयार करून दिली तर 100% गॅरंटी घेऊन सांगते की ते नक्की आवडीने खातील. त्याचबरोबर तुम्ही हे डब्यालासुद्धा लहान मुलांच्या तयार करून देऊ शकता. झटपट तयार होतात. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एक मीडियम आकाराचा मुळा स्वच्छ धुवून त्याची साल काढून जाड किसणीवर तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून टाकायचा. त्याचबरोबर टमॅटोसुद्धा आपल्याला एक असा बारीक कट करून टाकायचा आहे. त्याचबरोबर 1 इंच आल्याचा तुकडा किसणीवर किसून टाकायचा. 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चमचा धना पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे. 1 चमचा आपल्याला यामध्ये जिरे आणि 1 चमचा ओवा टाकायचा आहे. पाव कप गव्हाचं पीठ आणि पाव कप चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकायचं आहे. सुरुवातीला पाणी न टाकता या भाज्यांमध्ये हे पीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्यवस्थित भाज्यांमध्ये मिक्स झालं की 15 मिनिटासाठी झाकण ठेवून आपण ते बाजूला रेस्ट करायला ठेवलं आहे. आता एका बाउलमध्ये थोडी चिंच आणि अर्धा कप कोमट पाणी टाकून ही चिंच 10 मिनिटासाठी आपल्याला भिजत घालायची आहे. एक 10 मिनिटानंतर ही पाण्यात व्यवस्थित भिजते. हाताने थोडीशी अशी मॅश करून घ्यायची आहे आणि एका गाळणीमधून आपल्याला ही गाळून घ्यायची आहे. यामध्ये आता 4 छोटे चमचे इतकी मी गुळाची पावडर टाकून घेतली आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडासा उकडवलेला बटाटा टाकायचा आहे. एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकायची, अर्धा इंच आलं किसून टाकायचं आहे, थोडासा कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला, पाव चमच्यापेक्षा कमी काळं मीठ आणि चवीनुसार मीठ, 1 चमचा धना जिरा पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून ही बाजूला आपण ठेवून देऊयात. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. तर इथे चटणी रेडी आहे आणि पीठसुद्धा मुरलं आहे. यामध्ये पाव कप मी पाणी टाकलेलं आहे. याला छान मिक्स करायचं आहे. खूप घट्टही नाही, खूप पातळही आपल्याला हे मिश्रण तयार करायचं नाही आहे. आता एका तव्यावर पाव चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. यावर तयार केलेलं बॅटर टाकायचं आणि हाताने किंवा चमच्याने याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. लहान मुलांना तर समजणारही नाही की तुम्ही यामध्ये मुळा टाकलाय, एवढी छान हे थालीपीठ होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुळ्यापेक्षा थोडीशी आपल्याला गव्हाचं आणि चणा डाळीचं पीठ हे थोडं कमी घ्यायचं आहे. खूप जास्त पिठं टाकायची नाही आहे, म्हणजे छान हे खायला खूप छान लागतात. त्यामुळे पिठाचं प्रमाण जास्त झालं की तेवढे रुचकर ते लागत नाही. थोडं तेल टाकून झाकण ठेवून आपल्याला पूर्णपणे वाफवून घ्यायचं आहे. वरची साईड पूर्णपणे सुकली, आता आपण ते पलटवून घेणार आहोत. पुन्हा यावर थोडं तेल टाकून आपण झाकण ठेवायचं आहे आणि वाफवून घ्यायचे आहे दोघंही साईडने. छान हलक्याशा सोनेरी रंगावर हे खरपूस होईपर्यंत आपण लो टू मीडियम फ्लेमवर शेकून घेतले आहे. अशाच प्रकारे राहिलेले सर्व मुळ्याचे थालीपीठ आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर मी ते सर्व थालीपीठ तयार केले आहे. एवढ्या मिश्रणामध्ये 4 थालीपीठ तयार होतात. आकारानुसार कमी जास्त होऊ शकतात थालीपीठ आणि चटणीसोबत मी ते सर्व केले आहे. तुम्ही सुद्धा करून बघा.